ते मी माया माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मासे बनवणार आहे. तर चला बघूया कसे बनवायचे मासे. मासे बनवण्यासाठी बघा मी चार पाच मिरच्या घेतल्या, त्या लसूण घेतलाय, आलं घेतलंय, ल लिंबू घेतलाय, कढीपत्ता घेतलाय आणि पुदिना घेतलाय. हे सगळं मिक्सरला लावून घेऊया बारीक करून. मिक्सरला लावून बघा असा मसाला बारीक करून घेतलाय. हे बघा आता बारीक करून घेतलेला मसाला सगळा माशात वतलाय मी. आता ह्यात ह्यात टाकूया थोडी हळद बघा. हे बघा माशाचा मसाला आहे, हे पण वतूया आपण ह्यात. गरम मसाला बघा, गरम मसाला जरा वतूया एक चमचा. काय बघा भगवती पावडर थोडी टाकूया एक चमचा. चवीप्रमाणे मीठ टाकूया एक चमचा आपलं लाल तिखट घरचं. ह्याला आता आपण हाताने चांगला असं मिक्स करून घेऊया बघा, सगळ्या माशाला लावूया ही असं मसाला. ह्याला बघा छान असा मसाला लावून घेतलाय. हे आता आपण थोडं टाकूया आता तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ टाकलं की आणि छान होते, क्रिस्पी लागते मासं. हे बघा दोन चमचा मीठ पीठ घेतलंय मी तांदळाचं. हे पण चांगलं लावून ह्याला असं मिक्स करून घेऊया. हे बघा आता तांदळाचं पीठ आपण चांगलं लावून सगळा मसाला घेतला ह्याला. आता पिळूया अर्धा लिंबू, लिंबूचा रस पिळूया. असं हातावर घेऊन पिळायचं बघा, बी असलं तर पडत नाही ते. लिंबूचा रस पिळलाय. आता चांगलं ह्याला असं मिक्स करून घेऊया बघा सगळीकडं. बघा झाले. आता ह्याला एक पाच मिनिटं झाकून ठेवूया, मसाला चांगला लागतो ह्याला. बघा ह्या वाटीन दोन वाट्या गरा घेतलाय मी माशाला लावून तळायला. बघा दोन वाट्या घेतलाय. हे बघा ह्या वाटीन आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतले. तांदळाचं पीठ घातलं की आणि छान होते मासं, म्हणून तांदळाचं पीठ एक वाटी घेतले. ह्यात टाकूया बघा थोडीशी चटणी, पहिले पण आपण टाकले म्हणून जराच टाकायची. ह्यात थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकूया, त्यात पण टाकले आपण पहिलं. थोडंसं लाल तिखट, लाल मिरची पावडर.
थोडीशी हळद एक चमचा, त्यात थोडा टाकूया गरम मसाला आणि थोडं टाकूया माशाचा मसाला. त्यात पण थोडा टाकलाय आपण, ह्यात थोडाच टाकायचा. ह्याला आपण चांगलं असं हाताने मिक्स करून घेऊया. बघा छान असं मिक्स करायचं. हे बघा आता चांगलं मिक्स केले. ह्याला आपण आता माशाला लावून तळूया मासं. चांगलं लगेच भाजतात मासं, ह्याला उशीर लागत नाही भाजायला. बघा मासे छान भाजलेत आपले दोन्ही साईडनं. काढून घेते मी आता, लय जवळ काढून घेते बघा मासं. बघा दुसरं पण मी असंच घेते तळायला. हे बघा माशाला असं छान लावून घ्यायचं गरा, दोन्ही बाजूने असं छान मिक्स करायचं बघा. आणि मगच तव्यात सोडायचं, तव्यात सोडायचं तेल आणि मग मासं सोडायचं असं. बघा हे पण मासं मी तसंच तळून घेते. पहिलं भा मासं भाजलं होतं तसंच भाजायचं बघा ह्याला पण. बघा साईडनं तेल सोडून असं फिरवायचं, फिरवून दोन्ही साईडनं भाजायचं चांगलं तेल सोडून. बघा छान असं भाजायला लागलेत मासं. सगळं मासं असंच करून घेते मी. तर बघा आपले मासे बनवून तयार आहेत. मासे बघा किती छान झाले ते, मस्त एकदम क्रिस्पी झाले. थांबा दाखवते तुम्हाला तोडून. हे बघा छान असं मस्तपैकी मासे झाले ते बघा, कसं छान भाजले ते बघा, छान झाले ते, छान झालेत, मस्त झालेत मासं. ह्यावर टाकूया थोडीशी कोथिंबीर. तर बघा आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत बाय.